नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत तर ते तुम्हाला दाखवत आहे. तर आज आपण छान अशी मस्त अशी हिरवी हिरवी गार गावाकडची अशी छान मस्त बाजरीचं पीठ लावून घोटून अशी आपण पालकची आणि शेपूची घोटून अशी भाजी बनवणार आहोत. तर हे बघा, आता आपण सर्वात प्रथम बाकीची छान अशी भाजी एकदम ताजी ताजी हवा ताजी ताजी घेतलेली आहे. तर आता ही भाजी प्रथम मी कापून घेणार आहे आणि ही भाजी कशी बनवतात बाजरीचं पीठ लावून घोटून तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणींनो. तर चला प्रथम आपण ही भाजी शेपू पालकची कापून घेणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला आज आपण छान अशी मस्त शेपूची आणि पालकची भाजी घोटून बनवणार आहोत. घोटून म्हणजे पातळ बनवणार आहोत, गावाकडची आपली साधी आणि सोपी रेसिपी. तर मैत्रिणींनो हे बघा, अशी छान अशी भाजी आपण ही कापून घेतलेली आहे. पालक आणि शेपूची ताजी ताजी हिरवी हिरवी गार अशी मस्त भाजी ही कापून घेतलेली आहे. तर आता आपण ह्या भाजीसाठी लागणारं काय काय लागतंय ते तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, भाजीसाठी लागणारं ही हिरवी मिरची आहे आणि भाजी आंबट होण्यासाठी टमाटर घेतलेला आहे. तर बघा मित्रांनो, हिरवी मिरची, टमाटर आणि हा शेंगदाणा आणि हा फोडणीसाठी थोडा लसूण आणि जिरे. त्याच्यानंतर आपण हा लसूण घेतलेला आहे आणि भाजी घटवण्यासाठी थोडंसं असं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता ही भाजी कशी बनवता मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात प्रथम बघा मैत्रिणींनो, आपण ह्या मिरच्या घेतलेल्या आहे, याच्यामध्ये हा लसूण टाकणार आहोत. लसूण टाकल्यानंतर आपण हे मीठ टाकणार आहोत आणि हे शेंगदाणे. तर सर्वात प्रथम आपण हे छान असं मस्त हे वाटण करून घेणार आहोत आपली घटून भाजी करण्यासाठी. तर आता छान असं हे वाटण करणार आहे. आणि मैत्रिणींनो, भाजी शिजण्यासाठी मी टाकत आहे. तर ती भाजी कशी शिजायला लावतात ते बी तुम्हाला मी दाखवत आहे. आणि हे बघा, बाजरीचं पीठ त्याला लावण्यासाठी घेतलं आहे. तर काय काय साहित्य घेतलं हे मी सर्व मैत्रिणींनो तुम्हाला दाखवलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण भाजी शिजायला लावूया. मग आता मी छान असं हे दळून घेते आणि भाजी शिजत लावते. तर ती भाजी कशी शिजायला लावतात हे बी तुम्हाला मी दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणी, आता आपण याच्यात थोडं पातेलं ठेवलेलं आहे आणि ही भाजी आहे त्याच्यावर अशी शिजायला टाकणार आहोत.
आता ही छान अशी भाजी आपण टाकलेली आहे. घरटून अशी भाजी मैत्रिणी खाण्यासाठी खूप छान लागते. आणि शिजताना ना मैत्रिणी थोडंसं मीठ टाकणार आहोत ह्या भाजीत. असं मीठ टाकायचं. मीठ का टाकलं? कारण भाजी पानचट नाही होत आणि खायला एकदम छान लागते. असं तसं त्याचप्रमाणे मैत्रिणी आपण थोडंसं तेल बी टाकणार आहोत, म्हणजे भाजी लवकर शिजते. आणि त्याच्यावर मस्त अशी छान झाकून ठेवणार आहोत. ही भाजी खाली लागल्यानंतर आपण हलवणार आहोत. आता झाकण ठेवून देऊया शिजण्यासाठी भाजी. आता मैत्रिणींना झाकण, आपली भाजी छान अशी शिजत आहे मैत्रिणींना. आता आपण झाकण ठेवलेलं आहे मैत्रीण. चला आता आपण शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आणि लसण असा हा चांगला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. पाटावर वाटला असता पण आता पावसाच्या झणझणीमुळे काय पाटावर वाटत नाही, मिक्सरवरच वाटून दाखवत आहे. हे बघा मैत्रिणी, आपण छान असं वाटण ते वाटून घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या आणि लसण आणि आपले शेंगदाणे. आता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर आता मैत्रिणी आपण भाजी शिजली का ती पाहू. आपली भाजी शिजली का आपण पाहूया. तर हे बघा मैत्रिणी, हिरवी हिरवी गार अशी छान आपली भाजी, पालक शेपूची भाजी अशी छान अशी शिजत आहे. तर आता आपण याला छान असं हलवून घेऊया. आणि बघा या भाजीवर आपण आंबट चुका भेटत नाही. आता आंबट चुका काय नव्हता, शेपू आणि पालक आणि आंबट चुका असतो, पण आंबट चुका काय भेटला नाही. तर आपण त्याच्यात थोडे टमाटे टाकणार आहे आंबट होण्यासाठी. आता ही भाजी अजून चांगली आपल्याला अशी एकदा परत थोडीशी शिजून घ्यायची आहे. परत थोडी अशी नरम झाली चांगली, मग काय लगेच तडका आपल्याला द्यायचा आहे. तर ती भाजी मी कशी बनवते, शेपू पालकची भाजी घोटून बाजरीचं पीठ लावून, तर हे बघा आमच्या गावाकडच्या पद्धतीने तशी तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि त्या पद्धतीने जरूर तुम्ही बनवून बघा. चला मैत्रिणी, आता आपण परत शिजूया. तर हे बघा मैत्रिणी, छान अशी आपली भाजी शिजत, हे बघा शिजलेले आहे. तर आता आपण घरटून भाजी म्हणतो ना, तर हे बघा अशी पद्धतीने घरटायची. म्हणजे घरटणं म्हणजे चांगली घोटून घेणं भाजी, घोटून घेणं आणि घरटणं म्हणजे अशी चांगली घोटायची. शेपू पालक ही अशी बारीक करायची चमच्याने, म्हणजे एक जीव.
अशी घरटून भाजी खायला इतकी छान लागते मैत्रिणी, अशी करून बघा, खाऊन बघा. आता ही भाजी आपली गदा गदा अशी छान अशी बारीक शिजलेली आहे. हे बघा किती छान अशी मस्त शिजलेली आहे. तर आता आपण ही भाजी मैत्रिणी काढून घेणार आहोत. एका ताटात काढून घेते आपल्याला फोडणी देण्यासाठी. तर ह्या पद्धतीने अशी भाजी छान अशी शिजवायची. जेवढी भाजी आपण चांगली बारीक शिजवली तेवढा अर्क छान उतरतो भाजीला. आता ही भाजी आपण उतरून घेणार आहे. हे बघा छान हिरवीगार अशी मस्त शिजलेली भाजी घरटून घेतलेली. हे बघा आता उतरून घेतली आपण ही भाजी. तर हे बघा मैत्रीण अशी छान अशी घोटून घेतली. पुन्हा एकदा खाली घेतल्यावर अशी चांगली एकजीव करायची. तर आता ही भाजी छान अशी एकजीव आपण केलेली आहे. हिरवी हिरवी गार अशी किती खावा अशी मस्त घोटून अशी भाजी. तर या पद्धतीने तुम्ही करून खाऊन बघा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांना बी करून चारा अशी भाजी. तर बघा मैत्रीण अशी छान अशी आता ही भाजी शिजलेली आहे. तर आता आपण फोडणी देणार आहोत. तर ती फोडणी कशी देता येईल ते तुम्हाला मी आपण पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात थोडं तेल टाकलेलं आहे. आणि आता मैत्रिणी आपण हा लसण आणि जिरे त्याच्या तडक्याला टाकणार आहोत. आता हा तडका असा छान असा मस्त आपण तडका देणार आहोत. जिरे असे चांगले परतणार आहोत आणि लसणाचा चांगला अर्क, तर भाजी खूप खायला चांगली लागते. मग हा छान असा तडका बसणार त्याला. तर ह्या पद्धतीने बघा असं करून बघा तुम्ही एक वेळेस अशी भाजी खाऊन बघा, वेगळीच लागते आणि एकदम छान. पूर्वी कशा आमच्या आजी वगैरे अशी भाजी बनवायचा, बाजरीचं पीठ लावून आणि शेपू पालकची मिक्स अशी घोटेल भाजी बनायच्या त्या, घरटून घरटून घोटून भाजी बनायच्या. मग त्याच्यावर काय गरीब परिस्थिती असायची, दनादन भाकरी बाजरीच्या खायचे सगळे. तर आता बघा हे आपला तडका असा छान असा बसलेला आहे. हे बघा लसण लाल झाला, जिरे बी लाल झालेले आहे. तर आता आपण याच्यात काय टाकणार आहोत, तर जो मसाला वाटला होता आपण हा, तो आता हे याच्यात टाकणार आहे. आणि असं छान असं हे परतून घेणार आहे. म्हणजे हा सगळा मसाल्याला तडका बसलेला आहे. आता याला छान असं चांगल्यापैकी असं थोडं गदा गदा शिजू देणार आहोत. पूर्वी म्हणायचे मसाल्याचं पाणी, तर हे बघा ते मसाल्याचं पाणी सुद्धा आपण त्याच्यात टाकणार आहोत. मसाल्याचं पाणी का टाकायचे, कारण शिजण्यासाठी. आता हा मसाला छान असा शिजतोय. आता आता हा मसाला आपला गदा गदा छान असा, हे बघा, असा किती मस्त असा छान शिजलेला आहे. बघा, हे बघा. मस्त गदा गदा असा छान शिजला. आता आपण जी भाजी आहे ना ती त्याच्यावर टाकणार आहोत. हे बघा, आता आपण मस्तपैकी असे छान असे हलवून घेणार आहोत. तर याला काय म्हणतात मैत्रिणी, घोटून भाजी. आणि कशाने घोटल्या जाते, अशी पळी घ्यायची, पळीच्या मागच्या बाजूने अशी अशी घोटायची. तर आता अशी घरटून घ्यायची, अशी चांगली अशी घरटायची. आता आपल्याला घरटल्यानंतर याच्यावरती काय टाकायचं ही भाजी घट होण्यासाठी आणि छान टेस्टी बनण्यासाठी, तर याच्यामध्ये आपल्याला बाजरीचं पीठ असं कालून टाकायचं आहे. आता मैत्रिणी, हे आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे चिमूटभर. आता याच्यात आपण पाणी टाकून ठेवणार आहोत भाजी घट होण्यासाठी. ते असं कालून घ्यायचं छान असं एकजीव करायचं ते पीठ. आता हे पाणी आपण छान असं घट केलेलं आहे. हे आता तो मैत्रीण बघा, असे छान असे आपण घटून घेतलेली भाजी अशी छान उकळत आहे. अशी गरा गरा अशी मस्त घोटायची. आता ही भाजी अशी छान अशी, हे बघा, अशी घोटून घ्यायची. आता ही भाजी घोटल्यानंतर आपण त्या भाजीमध्ये अशी गरा गरा छान एकजीव झालेली आहे ही भाजी. आणि ह्या भाजीमध्ये आता आपण हे बाजरीचं पीठ कालवलेलं टाकणार आहोत. भाजून भिजून नाही घ्यायचं. आणि आत्ता बघा ही भाजी अशी छान अशी टेस्ट आणि खायला एकदम भारी अशी मस्त तोंडाची चव वाढवणारी अशी घोटून भाजी याला म्हणतात. शेपू पालकची गावाकडची घोटून भाजी बाजरीचं पीठ लावलेली एकदम टेस्टी आणि चव तोंडाला चव वाढवणारी. तर ह्या पद्धतीने अशी घोटून भाजी बनवायची आणि खाऊन बघायची. चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं मैत्रिणी. हे बघा, आता ही भाजी छान अशी उकळू द्यावा लागेल आणि ते पीठ बी शिजल्या जातं, अशा शेंगदाणे बी शिजल्या जातात सर्व आणि खायला एकदम टेस्टी अशी छान लागते. आणि मैत्रिणी चवीनुसार याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत.
आता त्याच्यानंतर परत असं एकदा आपण हलवून घेणार आहे. तर ही भाजी बघा अशी पातळ बी नाही आणि मिडियम साईज अशी घट्ट मस्त अशी छान लागते. तर तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागते आणि टेस्ट एकदम वेगळीच लागते. तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा, खान चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा आपली आता ही भाजी छान अशी तयार होत आहे, एकदम मस्त आणि एकदम छान अशी. हे बघा आता आपली भाजी ही तयार झालेली आहे, गदा गदा छान अशी शिजलेली आहे. शेपू पालकची घोटून अशी भाजी एक जीव. तर अशा भाजीने बाळातण्यासाठी चांगली असते, रक्तवाढीसाठी चांगली असते. तर अशी भाजी जरूर तुम्ही पालक शेपूची करून खा. चला मैत्रिणी, माझी दुसरी रेसिपी मी उद्या लवकरात घेऊन येत आहे. तर आता आपली ही भाजी छान अशी तयार झालेली आहे. ते बघा मैत्रिणी, छान अशी घोटेल भाजी घरटे घोटून घ्यायची चमच्याने. या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.